Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
राजकीय, सामाजिक क्षेत्रात आपल्या उत्तुंग कार्याचा ठसा उमटवणारे वरद विनायक भक्त मंडळाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष तसेच श्री व्यंकटेश्वरा शेतकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन माननीय श्री अशोकराव स्वामी अण्णा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अशोकराव स्वामी मित्रमंडळ व संग्राम स्वामी युवा मंच, इचलकरंजी.
शहापुर पोलिसांची कारवाई, रेकॉर्डवरील गुन्हेगाराकडून आठ मोबाईल जप्त, एक लाख सत्तर हजाराचा मुद्देमाल हस्तगत. शहापूर पोलिसांनी रेकॉर्डवरील एका सराईत गुन्हेगाराला अटक करून त्याच्याकडून चोरीचे आठ मोबाईल जप्त केले असून एकूण एक लाख सत्तर हजार रुपये किंमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने ही कारवाई केली. वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सातच्या दरम्यान अवधूतनगर, शहापूर येथे फिर्यादीच्या घराच्या टेरेसवरून मोबाईल चोरीचा गुन्हा घडला होता. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार आसिफ कलायगार आणि रोहित दावळे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली. त्यानुसार संशयित आरोपी नागेश हणमंत शिंदे, वय तीस, राहणार लोकमान्यनगर, शहापूर याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने शहापूर आणि हातकणंगले हद्दीतील तसेच कोल्हापुरातील मोबाईल चोरीचे गुन्हे कबूल केले. तपासादरम्यान आरोपीकडून एकूण आठ मोबाईल जप्त करण्यात आले असून त्यांची किंमत अंदाजे एक लाख सत्तर हजार रुपये आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावळे, आयुब गडकरी, महेश कोरे, शशिकांत लोणे, होमगार्ड शेळके आणि शिकलगार यांनी केली. तर पुढील तपास पोलीस हवालदार महेश कोरे करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.